नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सेकंड इनिंग ऑफ लाईफच्या चॅनलमध्ये. आज आम्ही चाललेलो आहोत गोव्याला.
Good morning friends, welcome to second innings of life. आज आपण गोव्याला निघालो आहोत आणि आता ह्या व्हिडिओमध्ये आपण इथून गोव्यापर्यंतचा प्रवास शेअर करणार आहोत. चला तर मग स्टार्ट करूया. गोव्याला आम्ही खूप वेळा गेलो आहोत, परंतु आज आम्ही खूप एक्साइट आहोत, कारण यावेळी गोव्यातील धमाल, तेथील बीच, निसर्ग, food सगळं काही एन्जॉय करीत असताना आपली सेकंड इनिंगची फॅमिली आमच्या बरोबर असणार आहे. So let's start our Goa journey together. Goa वेस्टच्या अलीकडे या ठिकाणी फ्लायओव्हरचे काम चालू आहे. बऱ्याच दिवसापासून हे काम स्टार्ट झालेले आहे. आता आपण गोवा वेस्ट जवळ पोहोचलो आहोत. आता आम्ही जाताना इथं गोवा वेस्ट जवळ थांबलो आहोत आणि नाश्ता करत आहोत.
हॅलो.
नेहमी ह्या रूटवरून जात असताना आमचा पहिला स्टॉप येथे गोवा वेस्ट येथे असतो. खूप छान टेस्टी नाश्ता मिळतो, तसेच जेवणही येथे चांगले मिळते. या ठिकाणी गोव्याला जाताना किंवा कोकणाकडे जाणारे लोक.
हा रस्त्याची अवस्था अशी आहे. अजून काम चालू आहे, अर्धवट राहिलेलं काम आहे. दाट जाडी, पाऊस भरपूर झालेला आहे. आता 10-20 किलोमीटरवर Amboli राहिलेला आहे. Amboli चा पहिला घाट हा जंगलातून नागमोडी रस्ता. भरपूर हॉटेल्स तयार झालेले आहेत साईडला. हा रस्ता कंप्लीट झालेला आहे.
हा बेळगावकडून आला रस्ता. आता निघालो Amboli कडे. जसं जसं Amboli जवळ यायला लागलं तसं क्लायमेट चेंज होत चाललेला आहे. हा हलकासा पाऊस सुरू झालेला आहे. पाऊस वाढण्याची शक्यता आहे. पावसानं जणू काय आमचं Amboli त स्वागतच केलं. हे Amboli चं बस स्टँड, इथून सगळ्या बस सुटतात उजव्या हाताला Amboli बस स्थानक. ऊन पाऊस दोन्ही चालू आहे. थोडा आता ऊन पडलेलं आहे. भरपूर रेस्टॉरंट आहेत आजूबाजूला. ढग सगळे रस्त्यावर आलेले दिसतात. Amboli ghat चालू झालेला आहे. घाटातला रोड छान आहे. आपली साईड बघूनच जावावं कधी. समोरून येणाऱ्या गाडीला पहिला प्रायोरिटी द्या. आपली साईड सोडू नका. हे छोटे छोटे धबधबे दिसतात बघा इथून. समोर भरपूर धबधबे आहेत. हा छोटासा धबधबा, थांबता येत नाही इथं.
असं खळखळणारं पाणी. आंबोलीचे स्टॉल आहेत, स्वीट कॉर्न वगैरे, खेकडा भजी.
खरंच डोळ्यांना आणि मनाला ताजेतवाने करणारा हा हिरव्यागार डोंगरामधला देखणा आंबोलीचा धबधबा. निसर्गाची अप्रतिम जादू येथे पाहावयास मिळते. खूप भरपूर पाणी आहे धबधब्यामध्ये आणि खूप छान असा हा निसर्गाचा देखावा आहे. मस्त भरपूर धबधबे आहेत बाजूला. खूप छान.
Amboli ghat ात धबधबा सोडल्यानंतर पाऊस आणि धुकं जोरात चालू आहे. वेगळाच आहे.
आता आपण थांबणार आहोत सावंतवाडी येथील Bhalekar khanawal येथे. या ठिकाणी पहिल्यांदाच आम्ही थांबणार आहोत. येथे चांगले जेवण मिळते असे समजले म्हणून आज आपण अनुभव घेऊया.
आहे. त्यात शेवयाची खीर आहे, सोनकढी आहे, वरण आहे, आमटी आहे आणि बटाट्याची भाजी आणि चपाती.
थाळी आहे, एकदम फ्रेश अशी ही सुरमई आहे बघा. आणि त्याबरोबर सोलकढी आणि सुकट सुद्धा दिलेली आहे. आता आपण याची टेस्ट बघूया. एक नंबर आहे सुरमई, खूप एकदम फ्रेश आहे आणि टेस्टी पण आहे, खूप छान आहे.
छान आहे.
खरोखरच घरगुती व स्वादिष्ट अशी येथील जेवणाची चव होती. मासे एकदम फ्रेश होते आणि मस्त बनवले होते. तुम्ही या साईडला आलात तर जरूर हा अनुभव घ्या. आता आपण सावंतवाडी येथील तलावाच्या बाजूने पुढे निघालो आहोत. आता गोव्यामध्ये एंट्री झालेली आहे आपली. आणि ही आहे आमच्या गोव्याच्या रिसॉर्टमधील एंट्री. येथे काय काय आहे हे पाहिले तर तुम्ही अगदी थक्क होऊन जाल. येथील रूम्स, व्ह्यूज, फॅसिलिटीज आणि अगदी खास कॉर्नर्स आम्ही पुढच्या भागात दाखवणार आहोत. तोपर्यंत लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा आणि अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि आमच्या सेकंड इनिंगच्या फॅमिलीमध्ये सामील व्हा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा.